सेक्टर पंधरा सोळा वाशी येथील मासाहेब मीनाताई ठाकरे या मैदानामध्ये अनेक वर्षापासून जो आजूबाजूच्या परिसरातील लोकांना त्रास होत होता, गेल्या आठ दहा दिवसापूर्वीच आम्ही या ठिकाणी माती टाकण्याचं काम चालू केलं आणि आम्ही काम करून दाखवलं. हे तुम्ही पाहू शकता की आज या ठिकाणी पूर्ण मैदानावरती मुरुमयुक्त लाल माती टाकण्यात आलेली आहे, जेणेकरून मुलांना खेळताना कुठल्या प्रकारचा त्रास होणार नाही आणि आजूबाजूच्या परिसरातील लोकांना या ठिकाणी धुळीचाही त्रास होणार नाही याचीही काळजी घेण्यात आलेली आहे. त्यामुळे मी पुनश्च एकदा सांगतो की we are always committed to commitment and as always जे आम्ही सांगतो, करतो, आम्ही केल्यानंतर दाखवतो आणि आम्ही तुमच्यासमोर हे दाखवलेले माती टाकलेली आहे या ठिकाणी. त्यामुळे जे मी करून दाखवलं आणि आम्ही करून दाखवलं हे फार महत्त्वाचं आहे, कारण की कलेक्टिव्ह वर्क आहे. त्याच्यामुळे मी नागरिकांचा झालेल्या त्रासाबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, कारण का आमचंही कर्तव्य आहे. परंतु आज या ठिकाणी नक्कीच येणाऱ्या भविष्यात मुलांना चांगलं मैदान या ठिकाणी मिळालं.